तर आपण पाहिलं काल पावसाचा हाहाकार होता, आज देखील अलर्ट देण्यात आलेला आहे. मुंबईकडे जाणाऱ्या लोकल सध्या उशिरानं धावतायत आणि त्यामुळे कल्याण स्थानकावर प्रवाशांची मोठी गर्दी पाहायला मिळतीये. मुंबईकडे जाणाऱ्या लोकल पंधरा ते वीस मिनिटं उशिरानं धावतायत, तशी घोषणा सुद्धा रेल्वे प्रशासनाकडून प्लॅटफॉर्मवर केली जातीये. सोमवारी कोलमडलेल्या रेल्वे सेवेनंतर दुसऱ्या दिवशी उशिरानं धावत असलेल्या चाकरमान्यांना त्यांचा त्रास सहन करावा लागतोय. सध्या कल्याण स्थानकावर प्रवाशांची मोठी गर्दी पाहायला मिळतीये. तर उल्हास नदी परिसरातून आमचे प्रतिनिधी गणेश गायकवाड आपल्यासोबत आहेत. गणेश, good morning. आजची सकाळ कल्याण डोंबिवली या भागासाठी कशी आहे, कारण अजूनही मध्य रेल्वे जी आहे ती उशिरानं धावत असल्याचं कळतंय आणि पावसाची काय स्थिती आहे?
Good morning Manali. Thane जिल्ह्याच्या विविध भागामध्ये सध्या पावसाचा जोर कमी आहे आणि त्याच्यामुळे उल्हास नदीची पाण्याची पातळी जी आहे ती सातत्याने घटते आहे आणि ही समाधानाची बाब आहे. दुसरीकडे रेल्वे सेवेचा जर आपण विचार केला तर रेल्वे सेवा जी आहे ती कल्याणहून मुंबईच्या दिशेने जाणारी जे लोकल आहेत त्या जवळजवळ वीस ते पंचवीस मिनिटं उशिराने धावत आहेत आणि त्याच्यामुळे मुंबईच्या दिशेने जाणाऱ्या ज्या प्लॅटफॉर्मवर प्रत्येक ठिकाणी प्रवाशांची मोठी गर्दी पाहायला मिळते. मात्र त्याच्या पुढची जी स्थानकं आहेत उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर या स्थानकामध्ये लोकल सेवा जी आहे ती सुरळीतपणे सुरू आहे मुंबईच्या दिशेने जाणारी. मात्र कल्याण आणि मुंबईच्या दिशेने जाणाऱ्या लोकल ज्या आहेत त्या वीस ते पंचवीस मिनिटं उशिराने धावतात आणि त्याच्यामुळे प्रवाशांना सोमवारप्रमाणेच आज देखील मंगळवारच्या दिवशी मनस्ताप सहन करावा लागतोय. मात्र आज अति वृष्टीचा हा इशारा हवामान खात्यानं दिल्यानंतर अनेक चाकरमान्यांनी जे आहे याचा धक्का घेतला होता, कारण काल सकाळच्या सुमारास आणि संध्याकाळच्या सुमारास पावसामुळे लोकल सेवा विस्कळीत झाली होती आणि त्याच्यामुळे अनेक चाकरमान्यांनी जे आहे ते आज घरीच राहणं पसंत केलेलं आहे.
हम्म हम्म
म्हणाले.
निश्चितच धन्यवाद गणेश या सविस्तर माहितीसाठी. तर हवामान खात्यानं मुंबई महानगराला पावसाचा अलर्ट जारी केल्यामुळे विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेसाठी मुंबईतल्या सगळ्या शाळा महाविद्यालयांना सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. मुंबई महानगरपालिकेनं याबाबत घोषणा देखील केली आहे. आवश्यकता असेल तरच घराबाहेर पडा अशी सूचना सुद्धा प्रशासनानं नागरिकांना केली आहे. मुंबईसह नवी मुंबई, ठाणे, पुणे, कोकणातील शाळांना सुद्धा आज सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. तर मुंबई, मुंबई उपनगर, ठाणे, रायगड, पालघर, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याला अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय. याच पार्श्वभूमीवर मुंबई विद्यापीठाच्या आज सकाळी आणि दुपारच्या सत्रात होणाऱ्या सगळ्या परीक्षा पुढे ढकलण्यात आल्या आहेत आणि या परीक्षांच्या सुधारित तारखा लवकरच जाहीर केल्या जाणार आहेत अशी माहिती परीक्षा आणि मूल्यमापन मंडळाच्या संचालिका डॉक्टर पूजा रौदळे यांनी दिली आहे.
मुंबईसह उपनगरामध्ये पहाटेपासूनच पावसानं विश्रांती घेतली आणि सध्या पश्चिम रेल्वे सेवा ही वेळेवर सुरू असल्याची माहिती मिळतेय. तर मध्य रेल्वे काहीशी उशिरानं धावतीये, मात्र पाणी ओसरल्यानंतर अनेक लांब पल्ल्यांच्या एक्सप्रेस ज्या आहेत त्या दादर स्थानकातच थांबून असल्याचं चित्र पाहायला मिळालं. सीएसएमटी स्थानकात फलाट रिकामे नसल्यानं अनेक एक्सप्रेस दादर स्थानकातच थांबून आहेत.
छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसमध्ये लांब पल्ल्यांच्या गाड्यांसाठी फलाट उपलब्ध नाहीये, त्यामुळे दादर स्थानकामध्ये लांब पल्ल्यांच्या अनेक गाड्या या थांबून आहेत आणि त्यामुळे फलाट क्रमांक बारा असेल, फलाट क्रमांक अकरा असेल यावरती येणाऱ्या लोकल गाड्या या आता स्लो ट्रॅकला वळवण्यात आलेल्या आहेत. फलाट क्रमांक बारा वरती गीतांजली एक्सप्रेस ही थांबून राहिलेली आहे. काल मान्सूनचा जोर सर्वत्र प्रचंड होता आणि त्यामुळं सीएसएमटी स्थानकाच्या दिशेनं जाणाऱ्या लांब पल्ल्यांच्या एक्सप्रेस गाड्यांना येण्यासाठी विलंब झाला आणि त्यामुळे फलाट उपलब्ध नसल्याने आज आपण बघतोय की सकाळच्या सत्रामध्ये अनेक गाड्या या रखडलेल्या आपल्याला दादर स्थानकामध्ये पाहायला मिळते. यामुळे सेंट्रल रेल्वेच्या अप आणि डाऊन दिशेच्या वाहतुकीमध्ये दहा ते पंधरा मिनिटाचा विलंब झाल्याचं पाहायला मिळतंय. जरी आपण जर बघितलं तर फलाटावरती गर्दी ही पुरेशा प्रमाणात आहे, त्याचबरोबर नागरिकांनी प्रवास करणं सुद्धा आज थांबवलेलं नाही. लोकल गाड्यांच्या फेऱ्या मात्र सुरळीतपणे सुरू आहेत, परंतु दहा ते पंधरा मिनिटांचा विलंब आपल्याला पाहायला मिळतो आहे. त्याचबरोबर ज्या वेळेला गीतांजली एक्सप्रेस असेल, तुतारी एक्सप्रेस, त्याचबरोबर अमृतसर एक्सप्रेस यांना फलाट उपलब्ध होतील त्यानंतरच त्या मार्गस्थ होतील, कारण अनेक गाड्या लांब पल्ल्याच्या या रखडलेल्या आहेत आणि त्यांना जोपर्यंत जागा सीएसएमटी स्थानकातील फलाटांवर मिळत नाही तोपर्यंत दादरमधील हे दोन्ही स्थानक लोकल गाड्यांसाठी उपलब्ध होणार नाही आणि त्यामुळे काहीशी गैरसोय प्रवाशांची होत असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. व्हिडिओ सचिन कुबडेसह सुस्मिता भदाणे पाटील, news eighteen Lokmat, Mumbai.
तर दरवर्षीप्रमाणे यंदा सुद्धा पावसामुळे मुंबईची तुंबई झाली होती. सोमवारी मध्यरात्री एक ते सकाळी सात पर्यंत विविध ठिकाणी तीनशे मिलीमीटर पावसाची नोंद झालेली असून पावसामुळे अनेक सखल भागात पाणी साचलं. त्यामुळे रस्ते, रेल्वे वाहतूक ठप्प झाली. तर मुंबईची तुंबई झाल्यानं विरोधकांनी सत्ताधाऱ्यांवर तोंडसुख घेतलंय. अधिवेशनात सुद्धा पावसाचा मुद्दा गाजला. सत्ताधाऱ्यांमुळे मुंबईची तुंबई झाली अशी टीका विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी केली आहे. तसंच मुंबईमध्ये मान्सूनपूर्व तयारी करायला हवी होती, मात्र योग्य तयारी न झाल्यानं मुंबई तुंबली असं म्हणत बाळासाहेब थोरातांनी टीका केली आहे. आणि पालिका टक्केवारीमध्ये अडकली असून उबाठाचे नेते सुनील प्रभू यांनी सुद्धा टीका केली आहे.
मुंबईच्या महानगरपालिकेच्या तिजोरीची लूट करणारे, मुंबईवर डाका टाकणारे आता सत्तेमध्ये बसून आहेत, त्यामुळे मुंबईची अशी दुर्दशा होते. साडेचार हजार कोटीचे पंतप्रधानांच्या हस्ते उद्घाटन, भूमिपूजन करणाऱ्यांना सुंदर मुंबई, स्मार्ट मुंबई आता डुबती मुंबई म्हणायची पाळी आली. तीनशे मिलीमीटर पावसामध्ये जर अशी अवस्था या मुंबईची होत असेल, आमचं सरकार होतं त्यावेळेस कामं पूर्ण करून घेतली, परंतु अनेक कामं राहिलेली होती, पण यांना ते करता आलं नाही. केवळ टक्केवारीमध्ये आणि कमिशनखोरीमध्ये हे सरकार अडकलेलं आहे.
काल मुंबईमध्ये तीनशे मिलीमीटरचा पाऊस झालेला आहे असं मला जी माहिती मिळते त्या पद्धतीनं, तरी संपूर्णपणे मुंबई तुंबलेली आहेत, रस्ते बंद पडले आहेत, ट्रेन्स खोळंबल्या आहेत, ही सगळी अवस्था झालेली आहे. याचा अर्थ असा की मान्सून पूर्व जी तयारी करावयास पाहिजे होती ती दुर्दैवानं झाली नाही किंवा त्यामध्ये त्या कामाचा खेळ खंडोबा झाला असं म्हणलं तरी हरकत नाही आणि त्याच्यातून या जनतेला मोठ्या त्रासाला पुढं जावं लागतं आहे, ही वस्तुस्थिती आहे.
तसा पाहायला गेलं तर पाऊस फार जोरदार अजूनही झालेला नाही आणि असं झालेलं असताना ठिकठिकाणी रेल्वे असेल, रस्त्यावरची वाहतूक असेल, ही खोळंबलेली आहे. ठिकठिकाणी लोकांचे फोन येते, रात्री फोन आलेले, घरामध्ये कमरे कमरेभर पाणी साचलेलं अशा प्रकारचे सुद्धा रात्री फोन आलेले. आणि मला असं वाटतं प्रशासनाचा बेमुरवत फोरकाना, कारण फक्त टक्केवारीमध्ये अडकलेले, महानगरपालिकेच्या कामकाजाकडे कोणाचं लक्ष नाही आणि म्हणून ही मुंबई मला वाटतं रात्रीच्या आणि आत्तापर्यंत पूर्णपणे तुंबलेली.
नाले सफाईचं काम जे मुंबई महानगरपालिकेकडनं योग्य प्रमाणात व्हायला हवं होतं, ते छोटे नाले जे आहेत, मायनर नाले, मेजर नाले, ते काय समाधानकारक झालेलं नाही. परंतु ठीक आहे, जेव्हा मोठ्या प्रमाणात पाऊस पडतो एकाच वेळेला तेव्हा ही परिस्थिती मुंबई शहरामध्ये उद्भवते. आज सरकार मुंबईकरांना या ठिकाणी आव्हान करते की मुंबईकरांनी सरकारला मदत करावी, परंतु दोन तीन वर्षापूर्वी नुसती मुंबईमध्ये अतिवृष्टी झाली आणि थोड्याफार प्रमाणात पाणी तुंबलं तरी देखील त्यावेळेला असलेल्या सत्तेत असलेल्या शिवसेनेला दोषी धरलं जात होतं. आता असं एक एक म्हण आहे, जे सुपात असतात ते जात्यात येतात आणि जात्यात असतात त्यांना सुपातल्याने हसू नये, ही परिस्थिती आज आहे.